नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, लवकरच चातुर्मास सुरू होत आहे. आपल्या सर्वांसाठी पूजा, व्रत, वैकल्य, उपवास हे सर्व करण्यासाठी चातुर्मास एक पर्वणीच आहे. आता बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासाचे नियम काय आहेत, चातुर्मासामध्ये काय करावे, काय करू नये, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिकी शुद्ध एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी ते प्रबोधिनी एकादशी. प्रबोधिनी एकादशीला देवउठनी एकादशी पण म्हणतात. या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास म्हणतात. यावर्षी 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे 6 जुलैपासूनच यावर्षी चातुर्मासाला सुरुवात होत आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि ते प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. भगवान विष्णूंची सेवा या काळामध्ये जास्तीत जास्त करावी. ही सेवा केल्यामुळे संपूर्ण वर्षभर आपल्याला एक ऊर्जा मिळते. त्याचबरोबर भगवान विष्णूंचे कृपा आशीर्वाद आपल्याबरोबर असतात. या 4 महिन्याच्या काळात भगवान विष्णू निद्रिस्त असल्यामुळे पृथ्वीवरती तामसी गुण वाढतात आणि याचा परिणाम तुमच्या आमच्यावर सर्वांवरती सुद्धा कळत नकळत होत असतो. आणि या तामसी शक्तीपासून आपले रक्षण होण्यासाठी आपण आध्यात्मिक सेवा ह्या 4 महिन्याच्या काळात करणं गरजेचं असतं. म्हणूनच या चातुर्मासामध्ये व्रत, वैकल्य, जप, तप करून भगवान विष्णूंची पूजा अर्चा केली जाते. हे सर्व व्रत, वैकल्य, पूजा पाठ करण्यासाठी चातुर्मास हा आपल्या सर्वांसाठी एक पर्वणीच असतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा केल्यामुळे आपली एकाग्रता वाढते, मन प्रसन्न आणि आनंदी राहते. म्हणूनच या चातुर्मासात जास्तीत जास्त ईश्वर सेवा करावी, जास्तीत जास्त आराधना करावी. ही आराधना करताना रोज सकाळी लवकर उठावं, जमल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठावं. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. घरासमोर सडा रांगोळी करावी. रोजची आपली जी देवपूजा आहे ती करावी. रोज सकाळी तुळशीला त्याचबरोबर देवघरात सकाळी तुपाचा व संध्याकाळी तेलाचा दिवा लावावा. चातुर्मासाच्या या 4 महिन्याच्या काळामध्ये भगवान विष्णूंच्या सेवेला खूप महत्त्व आहे. म्हणूनच भगवान विष्णूंची कोणतीही सेवा करावी. मंत्रजप जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. याचबरोबर पुरुषसूक्त, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली, ही सेवा संकल्प करून किंवा न संकल्प करता सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता. या काळात स्वामी महाराजांची सुद्धा सेवा सकाळ संध्याकाळ न चुकता करावी. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जेवढं शक्य होईल तितका जप करावा. रोज गायीची पूजा करावी. गायीची पूजा करून तिला नैवेद्य द्यावा. या चातुर्मासामध्ये दानधर्म करावा. मग त्यामध्ये अन्नदान असेल, गोदान असेल, वस्त्रदान असेल, धनदान असेल, दीपदान असेल, अशा प्रकारचे अनेक दान करता येतात. जसं शक्य आहे तसं यथाशक्ती दान करावं. दीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. दीपदान करताना तुमच्याजवळ जर एखादं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावायचा, याला दीपदान म्हणतात. आता मंदिरात जाऊन प्रत्येकालाच हे शक्य होत नाही, त्यामुळं आपल्या देवघरात किंवा अंगणातील तुळशीला रोज पहाटे तुपाचा दिवा लावा, असं सुद्धा दीपदान करता येतं. या दीपदानासाठी दिवा हा शक्यतो तांब्याचा असावा. सध्या बाजारामध्ये असे तांबा धातू असलेले विविध दिवे मिळतात. आता हे दीपदान करत असताना तुम्ही निरांजन लावताय की नंदादीप लावताय त्यानुसार त्याची वात आणि तेल किंवा ते तूप ठेवायचं असतं. म्हणजे बघा, दीपदान करत असताना तुम्ही जर निरांजन लावणार असाल तर निरांजनीमध्ये फुलवात असावी. या फुलवाती दोन एकत्र करून घ्यायच्या आणि निरांजनीमध्ये तूपच टाकायचं, तेल टाकायचं नाही. निरांजनीमध्ये नेहमी फुलवातच लावायची आणि तूपच वापरायचं हे नेहमी लक्षात ठेवा. किंवा नंदादीप लावणार असाल तर नंदादीपमध्ये समईवात लावायची आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. ह्या समईवातीसुद्धा दोन वाती एकत्र करून मग त्याची एक वात तयार करायची आणि समईमध्ये तेल वापरायचं, तूप वापरायचं नाही. चातुर्मासामध्ये दारामध्ये कुणी याचक आला तर त्याला काहीतरी दानधर्म नक्कीच करा. या चातुर्मासाच्या काळामध्ये देव, गुरु, माता, पिता, वडीलधारी मंडळी यांचा यथाशक्ती सन्मान करा. शक्य झाल्यास या काळामध्ये ब्राह्मण जोडपे जेवू घालून त्यांचा सन्मान करावा. ब्राह्मण जोडपे नाही मिळाले तर शेजारी किंवा नातेवाईकांना आमंत्रण द्यावं आणि त्यांचा यथाशक्ती सन्मान करावा. चातुर्मासामध्ये आपापल्या कुलदेवीची सेवा जास्तीत जास्त करावी. याच्यामध्ये मग दुर्गा सप्तशती असेल, श्रीसूक्त असेल किंवा देवीचा नवार्णव मंत्र हा असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ही सर्व सेवा जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी करावी. देवीची सेवासुद्धा संकल्प करून केली तर अतिउत्तम. तसेच या काळामध्ये गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार, संक्षिप्त भागवत किंवा तुमच्याकडे जे धार्मिक ग्रंथ असतील त्या ग्रंथाचं पारायण करावं. किंवा रोज एक अध्याय वाचून संपूर्ण ग्रंथ वाचून मग पारायण सांगता करता येते. या काळात उपवास करण्याला सुद्धा महत्त्व आहे. दिवसभरात एकदा जेवून एक भोजनाचा पण उपवास करता येतो किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करता येतो.
पण शक्यतो गरोदर स्त्रिया, लहान मुलं, वयस्कर मंडळी यांनी उपवास करू नये. या चातुर्मासाच्या काळात मौनव्रतसुद्धा करतात, गोपद्म व्रत करतात. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मौनव्रत पाळावं. शक्यतो जेवताना हे व्रत मौनव्रत पाळलं तर अतिउत्तम. सांगितल्याप्रमाणे जेवढं शक्य होईल तेवढं चातुर्मासामध्ये हे नियम, व्रत, पूजा पाठ करावा. काहीच नाही जमलं तर निदान कोणतंही एक व्रत तरी करावं. तर असो, आता आपण चातुर्मासामध्ये काय करू नये किंवा कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे ते बघू. चातुर्मासामध्ये मांसाहार करू नये, दारूचं सेवन करू नये, ब्रह्मचर्याचं पालन जेवढं शक्य होईल तेवढं करावं. त्याचबरोबर इतर कुठलीही व्यसनं करू नये. या काळामध्ये खोटं बोलू नये, कठोर बोलू नये, वादविवाद करू नये. सर्वात महत्त्वाचं, या काळामध्ये परान्न वर्ज्य करावं. आपली आई, बहीण, मुलगी यांनी बनवलेला स्वयंपाक खाऊ शकता. परनिंदा करणं पाप आहे, म्हणूनच आपण आध्यात्मिक सेवा जर करता तर कुणाचीही निंदा करू नये. चातुर्मासातील प्रत्येक दिवसच नाही तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण देवाच्या नामस्मरणामध्ये घालावा. मग ते नामस्मरण कोणत्याही देवी देवतेचं करा. तुमची जी इष्टदेवता आहे त्या देवतेचं करा. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचं जास्तीत जास्त नामस्मरण करा. या चातुर्मासाचे आपण नियम पाहिले, काय करावं काय करू नये ती पण माहिती बघितली. आता आपण पूजा कशी करायची ते बघू. या चातुर्मासाची सुरुवात आषाढी एकादशीपासून होते, म्हणून आपण आपल्या लाडक्या पांडुरंगाची पूजा कशी करावी ते बघू. 6 जुलै रोजी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. तर या दिवशी पांडुरंगाची पूजा कशी करायची? सर्वात महत्त्वाचं, या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे. आता हा उपवास 6 जुलै रोजी करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 7 जुलैला हा उपवास सोडायचा आहे. आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठा, घर अंगण झाडून स्वच्छ करा, सडा रांगोळी करा. स्वतः सुचिरभूत होऊन आपली रोजची देवपूजा करून घ्या. त्यानंतर आपल्या देवघरातच देव्हाऱ्यासमोर एक चौरंग मांडावा. त्या चौरंगावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या. त्यावर आपल्या देवघरात भगवान विष्णूंचा किंवा पांडुरंगाचा जर फोटो असेल तो फोटो ठेवा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्रत्येक घरामध्येही असतेच, तेव्हा मूर्ती ठेवा. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्या दिव्याचं पूजन करून घ्या. कलश मांडा. आता सर्वात पहिलं गणेश पूजन करायचं. गणपतींची मूर्ती ताम्हणात घेऊन अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची.
त्यानंतर गणपती बाप्पांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं, धूप, दीप अर्पण करायचा. गणपतींचं पूजन झाल्यानंतर देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणात घेऊन बाळकृष्णांना अभिषेक घालायचा. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने स्नान घाला. त्यानंतर पंचामृतांनी स्नान घाला. पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचं. हे स्नान घालत असताना एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त, त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत म्हणत अभिषेक पूर्ण करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर थोडे तांदूळ ठेवून
त्यावर बाळकृष्णांना स्थापित करायचं. बाळकृष्णांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू, त्यांची आवडती फुलं, त्याचबरोबर तुळशीपत्र अवश्य व्हायचं. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
दुपारी जे काही फराळाचे आपण पदार्थ बनवणार आहोत किंवा तुमच्याकडे जे फराळाचे पदार्थ असतील त्यांचा नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे बाळकृष्णांची पंचोपचार पूजा करून घ्यायची.
ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यायची.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने या दिवशी शक्य होईल तेवढं नामस्मरण करा, सेवा करा, पांडुरंगाचा मंत्र म्हणा. श्री वत्स्यम धारायणम वक्षे मुक्तमाला षडाक्षरम या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा.
हा मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या ग्रंथामध्ये दिलेला आहे, त्यात बघून तुम्ही म्हणू शकता.
किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करावा. हा मंत्र भगवान विष्णूंचा आहे. या सेवेबरोबरच विष्णूंचं स्तोत्र, पांडुरंगाचं स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र या मंत्राचं दिवसभरात जेवढं शक्य होईल तितकं ध्यान करावं, पठण करावं. त्याचबरोबर जर तुमची एखादी मनोकामना असेल, इच्छा असेल की ही एखादी गोष्ट पूर्ण व्हावी, ही अमुक इच्छा पूर्ण व्हावी, तर या चातुर्मासामध्ये कुठल्याही स्तोत्राचं सलग 4 महिने न चुकता कोणत्याही स्तोत्राचं, मंत्राचं वाचन करावं. तुमची इच्छा, मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अशी सेवा शक्यतो संकल्प करूनच करावी. इच्छा पूर्ण होण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे संकल्प करूनच वाचावं.
तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. मात्र या सेवेमध्ये 4 महिने खंड पडू देऊ नये याची काळजी घ्यावी. तर अशा प्रकारे येणाऱ्या चातुर्मासामध्ये
थोडा तरी वेळ काढून सेवा करावी. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं लिहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.